हे राम जी की निकली सवारी, रावण की लीला है न्यारी न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, रावण की लीला है न्यारी न्यारी.
अहो आई व, मी का म्हणतो, आपण तर अयोध्याला जाऊन राहिलो ना राम मंदिरचे दर्शन घ्याले. अयोध्यामध्ये जो नवीन राम मंदिर बनला आहे, तो नवीन मंदिर पावाले आणि रामजीचे दर्शन घेवाले. तू कोणता गाणं म्हणून राहिलीस?
तर रामजीचेच गाणे म्हणून राहिलो ना, आणखी कोणते गाणे म्हणू?
अहो आई व, मी का म्हणतो, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, तो गाणं तू खूप सुंदर म्हणतोस, तो वाला गाणं म्हणून दाखव.
हो का रे? <laughs> ठीक आहे, ठीक आहे, म्हणतो म्हणतो. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्म के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे, मेरी झोपड़ी के बाग सब खुल जाएंगे, राम आएंगे.
वाव, सुंदर, fantastic, super, mind blowing, so beautiful, so elegant, just looking like a wow. Shantabai, just looking like a wow.
काऊन रे, आपल्या आईले शांताबाई म्हणतोस?
शांताबाई? मी ना कुठं तुम्हाला शांताबाई म्हटलं? नाही नाही, शांता आई म्हटलं, शांता आई.
<laughs> मा पोरगा. <laughs> मग कसा वाटून राहिला बाळा तुले गाडीमध्ये? आपण चाललो अयोध्याले. हो, नवीन राम मंदिर, नवीन राम मंदिरचे दर्शन घ्याले.
शांताई, तेथे मोठे मोठे लोक येणार आहेत ना, नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार, आलिया भट, आणखी नवीन नवीन ते हिरो लोक येणार आहेत ना?
हो रे हो, येणार आहेत.
शांताई, मी का म्हणतो, एवढे मोठे मोठे लोक येऊन राहिले तिथे, हा, आपल्या अयोध्यामध्ये राम मंदिरच्या उद्घाटनच्या कार्यक्रमाले, तर आमच्यासारखे गरीब लोकांना येऊ देतील का?
काऊन नाही येऊ देतील रे? हा, राम मंदिर का आता मोठ्या माणसासाठीच बनवलं आहेत का? हा, राम मंदिर सगळ्यांचं आहे, कोणीही जाऊ शकतात राम मंदिरमध्ये, तो माणूस मोठा असो किंवा लहान असो. का म्हणता मित्रांनो, खरं गोष्ट आहे का नाही? आता बघा, हा, आम्ही चाललो राम मंदिरचे दर्शन घ्यायले अयोध्याले महापोरासोबत. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हा, राम मंदिरच्या उद्घाटन आहे तर त्याकरिता मोठे मोठे माणसाला बोलवलं आहे, तर आम्ही का गरीब माणसं, आम्हाला नाही बोलवलं, तर आम्ही स्वतः जाऊन राहिलो राम मंदिरचे दर्शन घ्यायले. मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून, हा, की गरीब माणसं जाऊ नाही शकत का राम मंदिरमध्ये दर्शन घ्यायले?
हे बघा, नवीन गाडी आणलो मी ना, राम मंदिर जावाचं आहे म्हणून अयोध्याले.
आई, तू टेन्शन नको घेऊ, राम मंदिरचे दर्शन घेऊनच येऊ आपण.
आहा, शांताबाई कुठे चालल्या? चिमणी मावशी, मी अयोध्याले चाललो, राम मंदिरचे दर्शन घ्याले. नवीन राम मंदिर बनला ना आपल्या अयोध्यामध्ये, तर त्याचा उद्घाटनचा कार्यक्रम आहे, तर मी आणि मा पोरगा आम्ही दोघं चाललो. हो का? ही तर खूप छान गोष्ट आहे. शांताबाई, माझ्यासाठी पण आशीर्वाद मागाल. हो हो चिमणी मावशी, हो हो. आणखी सांगा शांताबाई, तुम्ही कसे आहात? सगळं घरी सगळे मजेत ना? हो हो, आम्ही सगळे छान आहोत. तुम्ही सांगा. काय सांगू शांताबाई, आमच्या आयुष्यात खूप वाईट आहे.
काहून हो चिमणी, तुमचं आयुष्य का बरं वाईट आहे? हा, तुम्हाला काही टेन्शन नाही, काही नाही. सकाळ झाली का आभाळात वारा घ्यायचं, इकडे तिकडे फिरायचं, उडायचं. हा, तुम्हाला कोणी काही नाही म्हणत. हा ना तुम्हाला अभ्यासचा टेन्शन, ना होमवर्कचं टेन्शन, ना शाळेत जायचं टेन्शन. आम्हाला तर सकाळी उठू उठू आंघोळ घ्यायला लागते, कपडे घालायला लागते, शाळेत जावं लागते, हा अभ्यास करावा लागते. तुम्हाला तर काही टेन्शन नाही.
बाळा, तरी पण तुमचं आयुष्य खूप चांगलं आहे, आमचं नाही. आम्हाला कोण कधी मारून देईल काही सांगता नाही येत. आम्ही रोजचे नवीन घर बनवतो. कधी कोण आमच्या मुलांना मारून टाकेल कधी सांगता नाही येत. कधी आमचं घर तोडून टाकतील लोक काही सांगता नाही येत. <laughs> आमचं आयुष्य खूप वाईट आहे. <laughs> अगं ए चिमणी, रडू नको रडू नको, मी हाय ना. मी चाललो आता अयोध्याला राम मंदिरचे दर्शन घ्यायला. तर मी राम मंदिरमध्ये जाणार आणि तुमचे आयुष्य चांगलं झालं पाहिजे म्हणून मी राम भगवान समोर प्रार्थना करणार. तू टेन्शन नको घेऊ आणि रडू नको. हो शांताबाई, हो. चला जातो आता, माझे बाळ एकटेच आहेत घरट्यामध्ये. बरं बरं चिमणी मावशी, हो हो, या मग. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, चला अयोध्या चला अयोध्या राम मंदिरचे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, मी आणि माझा मुलगा आम्ही दोघे चाललो अयोध्याला. अयोध्यामध्ये जो नवीन आपलं राम मंदिर बनलं आहे त्याचे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, तुम्ही कधी येतात सांगा कमेंट करून, आणि कशी वाटली आमची ही व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.